कोल्हापुरातील स्वरानंद संगीत विद्यालय आणि भालजी पेंढारकर सांस्कृतिक केंद्र यांच्या वतीनं प्रख्यात गायक पंडित प्रभाकर कारेकर यांना स्वरश्रद्धांजली अर्पण करण्यात आली. देवल क्लबच्या भांडारकर कलादालनात विद्यार्थ्यांनी मान्यवरांच्या उपस्थितीत नृत्य आणि संगीताचं सादरीकरण केलं. संगीत क्षेत्रातील शास्त्रीय गायनामध्ये गुरुस्थानी घेतलं जाणारं नाव म्हणजे पंडित प्रभाकर कारेकर. पंडितजींच्या शास्त्रीय संगीत क्षेत्रातील योगदानाची आठवण करत आज मान्यवरांसह विद्यार्थी विद्यार्थिनींनी पंडितजींना श्रद्धांजली वाहिली. कोल्हापुरातील स्वरानंद संगीत विद्यालय आणि भालजी पेंढारकर सांस्कृतिक केंद्र यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पंडितजींनी संगीत क्षेत्रात अविस्मरणीय योगदान दिले, अशा शब्दात देवल क्लबचे श्रीकांत डिग्रजकर यांनी भावना व्यक्त केल्या. विद्यार्थिनींच्या नृत्य सादरीकरणानंतर श्रीधर सुतार यांनी नाट्यगीत सादर केलं. तसंच अभंगवाणीच्या माध्यमातून विविध गीतांचं सादरीकरण केलं. दिनांची माऊली आज म्या देखियली, मन माणसाचे वेडे यासारखी गीतं त्यांनी सादर केली. यावेळी Shivkumar Chavan, doctor Anil Kumar Vaidya, doctor Aparna Nandedkar, doctor Bharat Kharate, doctor Dhondiram Patil, Deepak Manatkar यांच्यासह संगीतप्रेमी उपस्थित होते.